आणि म्हणून आम्ही देखील सर्वसामान्यांचं सरकार आणलं, ladki bahin yojana आणली. आता विरोधक म्हणतायत लाडकी बहीण योजनेवर आरोप प्रत्यारोप बंद होणार वगैरे सांगतायत, पण तटकरे साहेब इथं दोन्ही आमचे मंत्री आहेत, अनिकेत आहे, ladki bahin yojana कधीही बंद होणार नाही, कधीही बंद होणार नाही. ज्या योजना आम्ही केलेल्या आहेत त्या टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण करणार. प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं आमचं महायुती सरकार नाही. छोट्या मोठ्या कुरबुरी होत असतात, ठीक, परंतु या ठिकाणी आमचा अजेंडा काय, मला काय मिळालं यापेक्षा समाजाला मी काय दिलं हे मानून आम्ही काम करतोय. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आम्ही आलो नाही, परंतु सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये मात्र सोन्यासारखे दिवस आणण्याचा प्रयत्न आमचं सरकार केल्याशिवाय राहणार. खरं म्हणजे अभिमान आहे. खरं म्हणजे पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी चोखपणे केलं. आपल्या लाडक्या बहिणींचं सिंदूर कुंकू पुसण्याचं पाप पाकिस्तानने केलं आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी पाकिस्तानला चोख उत्तरही दिलं, धडाही शिकवला आणि पुन्हा आपल्या देशाकडे पाकडे वाकड्या नजरेने पाहणार नाहीत, हिंमत करणार नाहीत अशा प्रकारचं त्यांना सबक शिकवली. आणि त्याचबरोबर आपल्या देशाने काय भूमिका घेतली, आपल्या देशाने फक्त आणि फक्त आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त केले अतिरेक्यांचे, कुठल्याही सामान्य नागरिकाला मारलं नाही. त्यांनी तर सामान्य नागरिकांमध्ये मिसाईल टाकले, ड्रोन टाकले, परंतु आपल्या आर्मीने प्रिसाईज अटॅक केले आणि नऊ आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त केले. कितीतरी शंभरपेक्षा जास्त खुंखार आतंकवादी मारून टाकले. आणि म्हणून प्रधानमंत्री महोदयांचं अभिनंदन करताना या लष्कराचं देखील अभिनंदन केलं पाहिजे आणि या लष्कराच्या मागे अवघ्या देशाने उभं राहिलं पाहिजे. देश उभा राहिला. पहिल्यांदा एवढा मोठा धडा, एवढी मोठी सबक ईट का जवाब पत्थर से देण्याचं काम प्रधानमंत्री महोदयांनी केलं, याचा अभिमान आहे आपल्याला. हे तर आम्ही करतोय. आणि म्हणून या ठिकाणी के जी टू पी जी अशा प्रकारचं शिक्षण आणि आता नर्सिंग कॉलेजपर्यंत ग्रामीण विभागातल्या शिक्षणाची सुविधा या ठिकाणी राजूच्या माध्यमातून या ठिकाणी दिली जाणार आहे. मी एवढंच सांगतो की खऱ्या अर्थाने शिक्षण हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी देखील शिक्षणाबाबतीमध्ये फार आपुलकी आणि जिव्हाळा त्यांच्याकडे आहे. आणि त्यांचे वेगवेगळे जे काही बघितले आपण कार्यक्रम, मन की बात, आणि त्याच्यामध्ये शिक्षणाला खूप महत्त्व दिलेलं आहे. आणि म्हणूनच शिक्षण हे काळाची गरज आहे. मला आठवतंय परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी ते पिणार तो हमखास गुरगुरणार. आपल्याला अशी गुरगुरणारी पिढी तयार करायची असेल तर अशा प्रकारच्या संस्था आपल्याला उभ्या कराव्या लागतील. कर्मवीर भाऊराव पाटलांची सुद्धा या ठिकाणी आठवण येते. आणि त्याचबरोबर या दोघांनी तळागाळातल्या गोरगरीब समाजाला शिक्षणाची गोडी लावली. शिक्षणामुळे माणूस किती उंचीवर जातो हे तर याचं उदाहरण ज्वलंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आणि म्हणून महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी सुद्धा अनेकांचा विरोध पत्करून शिक्षणाला चालना देण्याचं काम केलं. गोरगरिबांना या ठिकाणी मुख्य प्रवाहात आणण्याचं काम केलं, त्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडवण्याचं काम केलं. त्यांच्यामुळेच आज लाडक्या लेकी सुद्धा शिक्षणात पुढे जाऊ लागल्यात. आज मुली सुद्धा आज कुठेही पुरुषापेक्षा मागे नाहीत, त्याही देखील प्रत्येक क्षेत्रामध्ये आज काम करतायत. आणि म्हणूनच या ठिकाणी शिक्षण मी मुद्दाम शिक्षण विभाग आणि आरोग्य विभाग मागून आमच्याकडे घेतला. आणि याचं कारणच मी या ठिकाणी तटकरे साहेब एका शाळेत गेलो होतो नाशिकच्या, आपल्या जिल्हा परिषदची शाळा होती, आदिवासी शाळा होती. तिथे गावित नावाचा शिक्षक होता, तिथं मुलं होती. ती मुलं एवढे फास्ट लिहायचे, दोन्ही हाताने लिहायचे, एका हाताने मराठी, दुसऱ्या हाताने इंग्रजी, अगदी सु-, सुवाच्य चांगल्या अक्षरामध्ये. आणि ते पाढे बोलत होते. आपण कितीपर्यंत पाढे बोलू शकतो? तीस पर्यंत. तेराशे तीस पर्यंत पाढे बोलत होते, तेराशे तीस पर्यंत ती मुलं. आणि घटनेची सगळी कलमं त्यांना तोंड पाठ होती. आदिवासी शाळा नाशिकमधली हिवाळी गावाची, तिथला तो शिक्षक गावीत अतिशय डेडिकेशन आणि डिवोशनने काम करतोय. आणि मग ही पिढी आपल्याला घडवायची असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून या ठिकाणी शिक्षण आमूलाग्र बदल घडवू शकतं. खरं म्हणजे नेल्सन मंडेलाचा देखील एक कोट आहे, education is the most powerful weapon with which you can change the world. जगामध्ये बदल घडवण्याची ताकद या शिक्षणामध्ये आहे. आणि ते शिक्षण आता स्पर्धा जी आहे या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला टिकायचं असेल तर अशा प्रकारच्या संस्था आपल्याला पुढं आल्या पाहिजेत. आणि मगाशी जसं सांगितलं की या शाळेतून कोणी I S झाला पाहिजे, कोणी I P S झाला पाहिजे, चांगले उद्योगपती झाले पाहिजे, आमच्यासारखे काही राजकीय सामाजिक नेतेही झाले पाहिजे.
त्यामुळे शिक राजकारणात देखील आता ही तरुण पिढी जी आहे ही शिकली सवरलेली आहे. आता डॉक्टर श्रीकांत शिंदे तर चार देशात गेला. हे असं जे काय आहे, राजकीय क्षेत्र काय वाईट नाही आहे. आम्ही देखील काम करत असताना आम्हाला एवढीच भावना आमची असते की आमच्या हातून कामं व्हावीत, जे पद मिळालंय त्याचा वापर सर्वसामान्य लोकांसाठी व्हावा. आपल्याकडे येणारा माणूस कोणी खाली हात जाता कामा नये, हीच भूमिका आपण घेतली. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, यामध्ये नेहमी बाळासाहेब देखील सांगायचे, आमचे आनंद दिघे साहेब सांगायचे, यश आलं तर हुरळून जाऊ नका, अपयश आलं तर खचून जाऊ नका. आणि ही शिकवण कायम आपण मनामध्ये ठेवली पाहिजे. आणि पदाला पद तर येतात जातात, पदवर खाली होतात, पण पदावर आल्यावर त्या पदाचा उपयोग जनतेसाठी मी काय केला याचा हिशोब आपण मनाशी मांडला पाहिजे. आणि म्हणूनच मी जेव्हा मुख्यमंत्री होतो, सीएम होतो, तेव्हा मी अनेक वेळा उदाहरणं त्याची देतो. लोक म्हणायचं सीएम म्हणजे चीफ मिनिस्टरला भेटायचं, मी म्हणा सीएम म्हणजे कॉमन मॅन, कॉमन मॅन. आता देवेंद्रजी आमचे सीएम आहेत, मी डीसीएम आहे. आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन. सर्वसामान्य माणसाचं नाळ जी आहे ही तुटता कामा नये, कारण आपण जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत, जमिनीवरचे ग्राउंड रियालिटी आणि ग्राउंड रियालिटी पाहून काम करणारे आहोत, फील्डवर उतरून काम करणारे आहोत. मगाशी तटकरे साहेबांनी सांगितलं की पूर आला की कुठं कोणी जातो, मदत करतो, हे करतो. मग कोल कल्याण कोल्हापूरचा पूल असो, सांगलीचा असो, महाडचा असो, चिपळूणचा असो, अगदी केरळचा असो किंवा उत्तराखंडमधला असो, किंवा आता मी श्रीनगर काश्मीरमध्ये जेव्हा आपल्या लोक अडकले त्यावेळेस त्यांना देखील रेस्क्यू करायला हा eknath shinde काश्मीरमध्ये गेला होता. त्यामुळे आपल्याकडे जो अधिकार आहे तो अधिकाराचा वापर सर्वसामान्यांचं दुःख हलकं करण्यासाठी केला पाहिजे. आणि म्हणून राजकारणामध्ये काय मिळालं यापेक्षा मी काय समाजाला दिलं हे पाहून आपण काम केलं पाहिजे. मी आपल्याला एवढंच सांगतो, राजू तुम्ही एक चांगलं काम सुरू केलेलं आहे आणि याच्यामध्ये आणखी तुमची प्रगती होऊ द्या. तटकरे साहेब तुमच्या अनिकेत तर मला वाटतं संस्थेत आहे आणि तुम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद आहे, सपोर्ट आहे. इकडे दोन मंत्री पण आहेत, एक मंत्री आपले रोजगार हमीचे उद्योग मंत्री आहेत, उद्योग मंत्री दोघंही तुमच्या मागे आहेत आणि हा eknath shinde तो तुमच्या पाठीशी उभा आहे खंबीरपणे. त्यामुळे तुम्ही या क्षेत्रामध्ये खूप पुढे जा अशा प्रकारच्या शुभेच्छा आपल्याला देतो. राजू खऱ्या अर्थाने एक सच्चा कार्यकर्ता आहे, सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, सर्वसामान्यांचं दुःख वाटून घेणारा कार्यकर्ता आहे, याचा मला आनंद आहे, याचा मला अभिमान आहे. अशी माणसं समाजात जेव्हा वाढतील तेव्हा समाजाचं दुःख हलकं करणाऱ्यांची संख्या वाढेल आणि समाजातलं दुःख कमी होईल, प्रश्न कमी होतील. आणि म्हणून मी जाता जाता एवढंच सांगतो, वास्तुसया नाव तुझे मातोश्री, वास्तुसया नाव तुझे मातोश्री, इथे विद्येचे दान मिळेल या पिलांसी. जेव्हा घेतील ती उत्तुंग भरारी आकाशी, तेव्हाच मिळेल खरे समाधान तुझ्या मनाशी. हे एवढं बोलतो आणि खऱ्या अर्थाने या संस्थेमधून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेणारे विद्यार्थी घडो एवढ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.